आता माझं हे कपाट आहे ना, मी कितीही उरकून ठेवलं ना तरी माझे चिले पिले जे आहेत ना ते बरोबर जसं तसं करून ठेवतात. आज कपाट उरकायला घेतले, त्यामध्ये एक्स्ट्राचे कपडे बघायला भेटले. बेडशीट म्हणा, पडदे म्हणा, फ्रीजवरचं कवर म्हणा, पडदे वगैरे छान होते, पण बेडशीट होते ते सगळे खराब झाले होते, फक्त घड्या मारून मारून ठेवून दिले होते. हे कवर जे आहे ना ते छान होतं, हे मी ऑनलाईनच मागितलं होतं, पण मला आवडूनच झालं म्हणून मी हे ठेवून दिलं होतं. तर म्हटलं चला आज त्याचा वापर करू. आता सध्या फ्रीजवर मी ना पेपर टाकते आणि पेपरचाच वापर करते, त्याच्यामुळे म्हटलं जातं हे ठेवण्यापेक्षा इथे ठेवलेलं बरं आहे म्हणून हे ठेवून घेतलं. छान पण दिसायला लागलं होतं. काही गोष्टी कधी आवडतात तर कधी नाहीत आवडत, ठीक आहे, आवडीनिवडी बदलतच राहतात माणसाच्या. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये ना वरण भात चपाती बनवायचं होतं. चपाती हमेशा लागते कारण भाऊजी जे आहेत ना भात खात नाही. तर मग आधीच सगळा स्वयंपाक झाला होता माझा टायमिंगच्या आधी. मग किचनची कामं उरकून घेतली, भांडे घासून घेतली आणि मग नंतर सर्वजण बोलले चला आता जेवायला. मग संध्याकाळच्या जेवणामध्ये वरण भात मस्त झणझणीत ठेचा आणि सोबत लोणचं होता. उद्या रविवार होता, केस धुवायचे होते, मस्त तेल लावलं आणि चंपूसारखी वेणी पाडली. चलो बाय.